अहिल्यानगरमध्ये कारने डिव्हायडरला जोरदार धडक दिली. सीएनजीनं पेट घेतला आणि त्यामुळे आगीत कार जळून खाक झाली आहे. दोन जणांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. मृतांमध्ये जामखेड पोलीस ठाण्यातील दोन कॉन्स्टेबलचा समावेश आहे. महादेव काळे आणि धनंजय गुडवाल अशी या कॉन्स्टेबल्सची नावं आहेत. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी उमेर सय्यद आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उमेर, काय नेमका हा सगळा प्रकार घडला होता ज्याच्यामुळे या दोघांना आपला जीव गमवावा लागला?
नक्कीच रिद्धी, जामखेडमध्ये झालेल्या अपघातात दोन जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. जामखेड शहरातील Beed रोडवरील नवले पेट्रोल पंपाजवळ रस्त्यावरील दुभाजकाला इर्टिका चारचाकी वाहन धडकले होते. ही घटना आज पहाटे घडली होती आणि त्यामुळे गाडीतील सीएनजी गॅसने पेट घेतला. यामध्ये गाडीतील दोन जणांचा अक्षरशः होरपळून मृत्यू झाला आहे. ही जी घटना आहे ती पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या जवानांनी तब्बल 1 तास पाणी मारले, मात्र तोपर्यंत गाडीने पूर्णपणे पेट घेतला होता. यामध्ये मृत्यू झालेल्यामध्ये जामखेड पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल धनंजय गुडवाल, त्याचप्रमाणे महादेव दत्ताराम काळे यांचा समावेश आहे. घडलेल्या या घटनेनंतर संपूर्ण जामखेड तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. रिद्धी.
जी उमर, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी. ही दृश्य आपण बघतोय. अहिल्यानगरमध्ये कारनं डिव्हायडरला जोरदार धडक दिली आणि सीएनजी कार होती ही, जिनं पेट घेतला आणि यात दोन कॉन्स्टेबलचा होरपळून मृत्यू झालाय. अहिल्यानगरमधली ही दृश्य आहेत. मृतांमध्ये जामखेड पोलीस ठाण्यातल्या दोन कॉन्स्टेबलचा समावेश आहे, ज्यांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. अहिल्यानगरमध्ये एका सीएनजी कारनं डिव्हायडरला जोरदार धडक दिली, ज्याच्यात कारनं पेट घेतला आणि या दोन कॉन्स्टेबलचा त्याच्यामध्ये होरपळून मृत्यू झालाय.